म्हणजे जसं ए वन सुग्रास रेसिपीने सोप्या गोष्टी करून सांगायचं व्रत घेतलेलं आहे त्याप्रमाणे मी तुम्हाला सोप्यात सोप्या
तिळगुळाच्या वड्या करता येतील हे दाखवणार आहे.
सर्वप्रथम मी Amita Date A one Sugras रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते.
मकर संक्रांत जवळ आलेली आहे, म्हणजे तिळगुळ तर झालाच पाहिजे. चला तर आता आपण तिळगुळ तयार करायला घेऊयात. सर्वप्रथम इथं मी एक बाऊल छानपैकी असे खरपूस तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजताना थोडासा गॅस बारीक आधी ठेवायचा आणि थोडासा नंतर मोठा करायचा आणि परत बारीक करायचा. असं करत करत आपण चांगले खरपूस असे तीळ भाजून घ्यायचे. एक चमचा तेलामध्ये एक बाऊल गूळ घालायचा. गूळ घालून घेतला आणि तो विरघळेपर्यंत आपण पोळपाटाला आणि लाटण्याला तूप लावून घेतलेलं आहे. गूळ चांगला वितळला आणि त्याला छान बुडबुडे यायला लागले की त्याचा असा पाण्यामध्ये एक थेंब टाकायचा आणि कितपत गुळाची गोळी तयार हो झाली आहे हे बघायचं. हा गूळ चांगला एक पाच ते सात मिनिटातच त्याची गोळी बनेल असा तयार होतो. पहिल्यांदा जेव्हा पाकाचा थेंब पाण्यामध्ये घातला तेव्हा ती गोळी जरा मऊसर लागली, म्हणून अजून एक मिनिटभर मी पाक गॅसवरती ठेवूनच तो थोडासा घट्ट केला आणि त्याची अगदी छान घट्ट गोळी झाल्यानंतर गॅस बंद केला. अशी पाण्यामध्ये घालून गोळी तयार झाली का हे बघायचं आणि मग त्यामध्ये तीळ घातले तरी चालतील. असे तीळ चांगले त्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचे आणि लगेचच पोळपाटावरती ते घालायचे. गरम असतानाच घालायचे, नाहीतर एकदा घट्ट पाक झाला की मग आपल्याला लाटायला कठीण जातं. हे असे सगळं मिश्रण पोळपाटावरती घातल्यावर त्याच्यावरती एखादा प्लॅस्टिकचा पेपर किंवा बटर पेपर घालून त्याच्यावरती लाटणं फिरवलं तरी चालेल.
किंवा असा पोळपाट सरकवून सरकवून लाटणं पण असं फिरवलं तरी चालतं. असं छान सगळं लाटण्याने पसरून घेतल्यानंतर त्याचे छान असे चौकोनी चौकोनी तुकडे मी करणार आहे. शक्यतो तिळगुळ हा चौकोनी तुकड्यामध्ये केला जातो किंवा लाडूसुद्धा केले जातात. सगळं मिश्रण लाटून झाल्यानंतर त्याचे तुकडे पाडायला घ्यायचे, परंतु ते चांगले थंड झाले की त्याची वडी आपोआपच पडायला सुरुवात होते. आता ह्या आपण वड्या सगळ्या काढून घेऊयात. हळूहळू जसं मिश्रण थंड होत जाईल तसतशा की ह्या सगळ्या वड्या अशा निघतात आणि छानपैकी आपला तिळगुळ तयार झालेला आहे. असा हा आपला चिक्की तिळगुळ तयार आहे. एक जरी वडी आपण खाल्ली तर आपल्याला चिक्कीचाही अनुभव घेता येतो आणि तिळगुळाचाही अनुभव घेता येतो. असा हा चिक्की तिळगुळ तयार.